नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. राधानगरी धरणाचे दोन स्वयंचलित दरवाजे उघडले. सततधार पडणाऱ्या पावसामुळे राधानगरी धरणाचे सात संचलित दरवाजांपैकी दोन दरवाजे शुक्रवारी रात्री दहा वाजून तीन मिनिटांनी उघडले असल्याची माहिती राधानगरी जलसंपदा विभागाकडून देण्यात आली. राधानगरी धरण परिसरात शुक्रवारी दिवसभर मुसळधार पाऊस पडत असल्याने राधानगरी धरण पूर्ण क्षमतेने शंभर टक्के भरले असल्याने सात स्वयंचलितपैकी आज शुक्रवारी रात्री दहा वाजून तीन मिनिटांनी दोन स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. या दोन स्वयंचलित दरवाजांमधून दोन हजार आठशे छप्पन्न क्युसेक पाण्याचा विसर्ग व बी ओ टी पॉवर्समधून पंधराशे क्युसेक असा चार हजार तीनशे छप्पन क्युसेक पाण्याचा विसर्ग भोगावती नदीमध्ये सोडण्यात आला आहे. गेल्या वर्षी पंचवीस जुलै चोवीस रोजी राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडले होते. तसेच भोगावती नदीपात्रामध्ये चार हजार तीनशे छप्पन क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आला आहे. तरी नदीकडच्या शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन राधानगरी जलसंपदाकडून करण्यात येत आहे.